नमस्कार. नागपूरच्या मोतीबाग परिसरातील आज अतिक्रमण विरोधी एक मोठी कारवाई करण्यात आली आहे. नझुल विभाग, महारेल, महानगरपालिका आणि पोलीस विभाग यांच्या संयुक्त पद्धतीने ही कारवाई करण्यात आली आहे. गेल्या एक वर्षांपासून अतिक्रमण हटवण्यासाठी नोटिसा देण्यात आल्या होत्या, मात्र त्यानंतरही त्यावर कोणताही परिणाम झाला नाही. त्यामुळे प्रशासनाने कडक पाऊल उचलताना अतिक्रमणावर ही कारवाई केली आहे. मात्र या कारवाई दरम्यान नागरिकांनी आपला आक्रोश व्यक्त केला आहे. सिटी न्यूजच्या कॅमेऱ्यात टिपलेली ही खास घटना बघूया. नागपूरच्या मोतीबाग परिसरात अतिक्रमण विरोधात आज मोठी कारवाई करण्यात आली आहे. एक वर्षांपासून प्रशासनाने अतिक्रमण हटवण्यासाठी नोटिसा दिल्या होत्या, परंतु अतिक्रमण करणाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे प्रशासनाने अखेर कडक कारवाईचा मार्ग अवलंबला आणि सर्व संबंधित विभागांची एकत्रित कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये अनेक दुकाने, रस्त्यांवरील अवैध अतिक्रमण हटविल्या गेले, परंतु या कारवाईला नागरिकांनी विरोध केला. अनेक व्यापाऱ्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी त्यांच्या समस्यांबद्दल आक्रोश व्यक्त केलाय.
हम लोगों को अब जगह तो हम लोगों को रहने के लिए आ जाएंगे ना. हमारा दार रोज के कमाने, रोज के खाने वाले लोग हैं हम लोग.
बोलना, जितना बोले थे उतनी जगह पहले ही दे दी हमने.
हाँ, जितना बोले उतनी जगह दे दी. अब क्या करेंगे हम लोग यहाँ पे?
चार बार हमने जगह दी अपनी, चार बार, चार से पांच बार
रोजी रोटी खत्म कर दी है, दुकानें तोड़ के दे दी है.
बेरोजगार।
नोटिस आया, नाले तक आया, 50 के 70 साल हो रहे हैं हम लोग को, 70 साल हो रहे, 70 साल. पूरे बच्चे छोटे छोटे हैं, पढ़ने लिखने वाले हैं, हाथ के मरीज है. कहाँ जाना हमने, कहाँ जाना? मुआवजा मिल रहा ना मकान मिल रहा ना कुछ मिल रहा. तुमने बोले नाला जाएगा, नाला जाएगा, जगह दे देना, इतनी सी जगह दे देना, पूरा मकान ले रहे हैं. हमने कहाँ जाना? हम तो तोड़ने देंगे नहीं, तोड़ने तो देंगे ही नहीं, वही लौटेंगे हम लोग.
मार्किंग लगा ज्यादा
मार्केट तो आपको यकीन नहीं आ रहा, चलो हम मार्केट बताते हैं, चलो मार्केट बताते हैं.
जहाँ तक मार्केट लगे वहाँ तक मकान लो, वहाँ नहीं तो मकान के तुम तोड़ नहीं सकते तुम.
अंदर तक ले ले रहे.
अंदर तक नहीं है, तुम्हारी इजाजत नहीं देंगे, नहीं तो पूरे सो जाएंगे यहाँ पर.
इसी के भरोसे.
और पूरे सो जाएंगे यहाँ पर, नहीं जाएंगे यहाँ पर.
काही नागरिकांच्या मते ही कारवाई त्यांच्या जीवनावर प्रतिकूल परिणाम करीत आहे. त्यांचे म्हणणे आहे की अतिक्रमण काढणे आवश्यक आहे, परंतु त्यासाठी पर्यायी सोय उपलब्ध असायला हवी होती. त्यामुळे प्रशासनाने स्पष्ट केलं आहे की अतिक्रमण हटवण्याचा उद्देश शहराची स्वच्छता आणि व्यवस्था राखणे आहे आणि ते सार्वजनिक हितासाठीच करीत आहेत.
याच्यामध्ये ही जागा जी आहे ही नजूलची आहे आणि इथे जे फ्लायओव्हर होतोय ते फ्लायओव्हरचं काम थांबलं आहे त्याच्यामुळे आणि अतिक्रमणसाठी मागील वर्षभरापासून यांना आम्ही सांगितलेलं आहे आणि पूर्ण प्रक्रिया पार पाडलेली आहे. याच्यामध्ये पोलीस विभाग, नजूल विभाग, त्याच्यानंतर NMC, त्यानंतर महारेल या सगळ्यांच्या संयुक्त यांनी ही कारवाई करण्यात येत आहे. पूर्ण टोटल 43 घरं आणि दुकान आहेत ते आपण इथं आज पाडतोय.
मागील वर्षभरापासून यांच्या आपण अतिक्रमण काढण्यासाठी मागे लागलेलो आहे, परंतु हे काढत नाही आहेत. आताही त्यांना आपण 27 तारीखची नोटीस दिलेली होती. मागील 10 दिवसामध्ये त्यांनी काहीच केलेलं नाही आहे. काही लोक स्वतःहून काढतायत, बऱ्यापैकी लोकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेतलेलं आहे, परंतु काही लोक मुद्दामून काढत नाही आहेत, त्यांच्यावरती आपण कारवाई करतोय. आपण 43 जे नजूलवरती आहे त्याच्यावरती कारवाई करतोय.
अतिक्रमण विरोधी या कारवाईनंतर मोतीबाग परिसरात नागरिकांचा आक्रोश दिसून आलेला आहे, परंतु प्रशासनाने ठरवलेल्या उद्दिष्टानुसार ही कारवाई केली गेली आहे. या प्रकारे अतिक्रमणावर कडक नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासनाच्या वतीने पावले उचलली जात आहे, जेणेकरून शहरात स्वच्छता आणि सुव्यवस्था टिकवून ठेवता येईल.